नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज मध्यरात्रीला आणि पुढील 24 तासामध्ये म्हणजेच 9 जून रोजी राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढत असून काही भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. जोरदार पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आज मध्यरात्री आणि पुढील 24 तासामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त पाऊस बघायला मिळू शकतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आज मध्यरात्रीला किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तर सावंतवाडी, वेंगुर्ला, अरोस, बांदा सर्वत्र मुसळधार पावसाची शक्यता आहे. रामघाट, चांदगड, आंबोलीकडे जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय. तसेच कुडाळ, म्हापण, मालवण, वायगणी, पॉईप, कासल, दिग्रला, पदगाव सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस, जोरदार पावसाची शक्यता म्हापण, कुडाळ, मालवण, वायगणी, पॉईप, कासल या सर्व काही परिसरामध्ये असून कणकवली आणि कुणकेश्वरकडे देखील जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय आज मध्यरात्रीला. आणि पुढील 24 तासामध्ये बघितलं असता पुढील 24 तासामध्ये आणि आज मध्यरात्री आणि पहाटेच्या दरम्यान जबरदस्त जोर वाढत असून काही भागांमध्ये अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. पुढील 24 तासामध्ये पावसाचा जोर जास्तच आहे. विजांचा गडगडाट, अतिवृष्टी सदृश्य पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. तर या ठिकाणी जोर जास्त बघायला मिळू शकतो मित्रांनो. कणकवली, कुणकेश्वर, पोंडा, पोईप, कासल हा जो सर्व काही परिसर आहे जबरदस्त अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता या ठिकाणी पुढील 24 तासामध्ये बघायला मिळू शकते. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बघितलं असता पुढील 24 तासामध्ये जबरदस्त जोरदार पाऊस, अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता रत्नागिरी जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला बघायला मिळू शकते. जबरदस्त जोर वाढत आहे रत्नागिरीमध्ये देखील. तर रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड तसेच बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर सर्वत्र जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता असून या ठिकाणी अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते पुढील 24 तासामध्ये. आणि आज रात्रीला बघितलं असता मध्यरात्रीला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता आज रात्री मध्यरात्रीपासून जोर वाढत आहे. तसेच पुढील 24 तासामध्ये जबरदस्त जोर वाढत असून अतिवृष्टी देखील काही भागांमध्ये बघायला मिळू शकते पुढील 24 तासामध्ये म्हणजेच 9 जून रोजी रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड तसेच बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या सर्व काही परिसरामध्ये माखजन, कोयना, पाटणकडे अतिमुसळधार पावसाची शक्यता पुढील 24 तासामध्ये आहे. 9 जून रोजी हेदवी, गुहागर, मागतामणे सर्वत्र या ठिकाणी जबरदस्त जोर वाढत आहे. गुहागर, चिपळूण, खेड, दापोली अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता या ठिकाणी देखील बघायला मिळू शकते. जबरदस्त या सर्व काही परिसरामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. आज मध्यरात्रीला या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. मध्यरात्रीला जोर कमी आहे, मात्र पुढील 24 तासामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढत आहे. दापोली, खेड तसेच या ठिकाणी प्रतापगड, गोरेगाव, दिवेघर पुढील 24 तासामध्ये मध्यम स्वरूपात पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतो. रायगड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जितेला, वसा, शिरगाव, सुधागड, नागोठाणा, रेवदंडा, रोहा सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 24 तासामध्ये असून 9 जूनच्या सायंकाळच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान जोर जास्त वाढत आहे. तसेच अलिबाग, चोंडी, पेजरी, पेण, शिरोली, खोपोली सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस 9 जूनच्या सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकते. आज मध्यरात्रीला बघितलं असता पहाटेच्या दरम्यान जोर जास्त वाढत आहे. पहाटेच्या दरम्यान या ठिकाणी रेवदंडा, अलिबाग, चोंडी, पेजरी या परिसरामध्ये जोर जास्त राहील. तसेच उरण, मुंबई, वरळी, कोळीवाडा, नवी मुंबई, ख्रिश्चनवाडा तसंच आसपासचा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी मध्यरात्रीला जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे आणि याच भागामध्ये पुढील 24 तासामध्ये बघितलं असता जोरदार पाऊस देखील या सर्व काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर, पालघर या ठिकाणी रायगड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. पालघरमध्ये बघितलं असता पालघरमध्ये पुढील 24 तासामध्ये बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळणार असून सायंकाळच्या दरम्यान, रात्रीच्या दरम्यान बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता पालघरमध्ये देखील बघायला मिळू शकते. आणि मित्रांनो, नाशिककडे पुढील 24 तासामध्ये बघितलं असता 9 जून रोजी, तर 9 जून रोजी दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल आणि दुपारनंतर सायंकाळच्या दरम्यान जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता देखील नाशिकच्या काही भागांमध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर या ठिकाणी हा जो काही परिसर आहे सापुतारा, ओझर, तसंच कळवण, सटाणा, देवळा, चांदवड, दोधांबे हा जो काही परिसर आहे या ठिकाणी विजांचा कडकडाट, जबरदस्त जोरदार पाऊस आपल्याला पुढील 24 तासामध्ये 9 जून रोजी बघायला मिळू शकतो. जोर जास्त वाढत आहे या भागामध्ये. वणी, दोंदांबे, चांदवड, तसंच जोपूल, लासलगाव, निफाड, ओझर, नागपूर, माळसाखरे, देवगाव, मंजूर, तसंच निमगाव, सिन्नर, सिन्नर, पांढुर्ली, वाडीवारथे, नाशिक, लाडाची हरसूळ, त्र्यंबक, वाडीवारथे, मुंडेगाव, इगतपुरी या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारी, विजांचा कडकडाट, जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 24 तासामध्ये म्हणजेच 9 जून रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. या भागामध्ये मध्यरात्रीला बघितलं असता मध्यरात्रीला या ठिकाणी पावसाची शक्यता फार काही नाही, ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमीच आहे. मात्र पुढील 24 तासामध्ये दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळणार असून जबरदस्त पावसाचा जोर दुपारनंतर आणि सायंकाळच्या दरम्यान 9 जूनला बघायला मिळू शकतोय. अहिल्यादेवीनगरकडे बघितलं असता अहिल्यादेवीनगरकडे कोपरगाव तसं हा जो काही परिसर आहे श्रीरामपूर या ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण राहील. दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. सायंकाळच्या दरम्यान जबरदस्त जोरदार पाऊस, तुरळक ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता देखील आहे. कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा, जवळकी, केलवड तर श्रीरामपूर या सर्व काही परिसरामध्ये जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. संगमनेरकडे देखील जोर वाढत आहे. अतिवृष्टी सदृश्य पाऊस राहुरी, गोडेगाव, बगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगरच्या काही भागामध्ये बघायला मिळू शकतोय. राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव हा जो सर्व काही परिसर आहे, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा कडकडाट, जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 24 तासामध्ये बघायला मिळू शकते. अहिल्यादेवीनगरकडे आज मध्यरात्रीला बघितलं असता अहिल्यादेवीनगरकडे मध्यरात्रीला ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता काही भागांमध्ये आहे. मध्यरात्री पहाटेच्या दरम्यान काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा, दौंड या परिसरामध्ये विजांचा कडकडाट राहील. हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते मध्यरात्रीला. मात्र खरा जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. पुढील 24 तासामध्ये अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यामध्ये बघितलं असता जुन्नर, मंचर, चाकण मध्यम सरींची शक्यता आहे. तर या ठिकाणी जोर जास्त बघायला मिळू शकतोय. पुणे जिल्ह्यामध्ये लोणी, काळभोर तसंच या ठिकाणी सासवड, केटवल्ले, शिवापूर, सोनापूर हा जो सर्व काही परिसर आहे सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. सासवड, लोणंद, फलटण, बारामती हा जो काही परिसर आहे विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस, काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील पुढील 24 तासामध्ये 9 जून रोजी आपल्याला बघायला मिळू शकतोय. दुपारनंतर जबरदस्त पावसाचा जोर सर्व काही परिसरामध्ये वाढत आहे. सातारा जिल्ह्यामध्ये देखील अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता आहे. तर मेदा, वसुटपोट, सौराट, रशी, शिंगावडे मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय आणि जोरदार पाऊस तसेच अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते या भागामध्ये. तर कोरेगाव, रहिमतपूर, अंधह, वडूज, पुसासावली, वडूज, कठाव, निधाल तसंच मोल, आद्राकी, नांदल, फलटण, बारामती, बरड या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जबरदस्त जोरदार पाऊस, अतिवृष्टी सदृश पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. इंदापूर, अकलूज, पिलीव, सांगोली, पंढरपूर, माहुळ, इचलगाव, सोलापूर, अक्कलकोट जोरदार पावसाची शक्यता पुढील 24 तासामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. सोलापूरला आज मध्यरात्रीला बघितलं असता मध्यरात्रीला सोलापूरकडे जोर कमी आहे, मात्र या ठिकाणी साताराच्या काही भागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तर लोणंद, फलटण, बारामती, साताराच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आज मध्यरात्रीला आहे. सांगलीच्या उत्तर भागाकडे विटा, मायणी हा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये खानापूर तसंच आटपाडी, दिघाची या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस मध्यरात्रीला बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी सांगली जिल्ह्यामध्ये पुढील 24 तासामध्ये बघितलं असता बऱ्याच भागामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता असून अतिवृष्टी सदृश पाऊस देखील काही भागामध्ये पुढील 24 तासामध्ये दुपारनंतर बघायला मिळू शकतोय. सांगली, मालगाव, देसिंग, कुची, नागज, खानापूर, विटा, मायणी, रामपूर, पलूस, तासगाव, आष्टा तसंच शिरोळ, इचलकरंजी, सदलगा, शिरागुप्पी, कुडा, चटणी, मकसुली या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. कोल्हापूरमध्ये बघितलं असता कोल्हापूर जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये पुढील 24 तासामध्ये जोरदार पाऊस. कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर, कोकरूड, मलकापूरच्या बऱ्याच भागामध्ये जोर वाढत आहे. अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता आहे, जोर जास्त वाढत आहे. परोळा, संगरूळ, इस्पुर्ली, कागल तसेच जैनवाडी, निपाणी, मुरगुंड, कापसी सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा कडकडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये असून या ठिकाणी देखील बघायला मिळू शकते. अहिल्यादेवीनगर, पुणे, साताराच्या काही भागांमध्ये देखील अतिवृष्टी सदृश्य पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरकडे बघितलं असता या ठिकाणी मध्यरात्रीला अंशतः ढगाळ वातावरण असून काही भागांमध्ये पाऊस बघायला मिळू शकतो. या ठिकाणी पावसाची शक्यता मध्यरात्रीला आहे. दौलताबाद, एलोर गुफा, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला तसंच फुलंब्री, रामगाव, पिशोर, सिल्लोड, अनवा, जनता हा जो काही परिसर आहे छत्रपती संभाजीनगरचा उत्तर परिसर या ठिकाणी जोर जास्त आहे. निंबेजळगाव, बिटकिन आणि धरण क्षेत्राकडे विजांचा गडगडाट राहील, मात्र हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. छत्रपती संभाजीनगरमध्ये पावसाचा जोर जास्त वाढत आहे. पुढील 24 तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये जबरदस्त जोर वाढत असून काही भागामध्ये अतिवृष्टी सदृश्य पाऊस दक्षिण भागाकडे सिंद्रमडी, पिपरी, काचोड, पाचोड तसंच बिटकेन, निंबेजळगाव, धाकेपाल, पैठण, दैगावणे, भक्तापूर, गंगापूर, वैजापूर जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता असून अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील पुढील 24 तासामध्ये दुपारनंतर आणि सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकते. जालना जिल्ह्याकडे जबरदस्त जोर वाढतोय पुढील 24 तासामध्ये. तर जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी जोरदार पाऊस राहील. बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर, वडीगुद्री, रामसगाव, शेवता जोरदार पावसाची शक्यता असून काही भागामध्ये अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. बीड जिल्ह्यामध्ये बीड, गेवराई, माजलगाव जोरदार पावसाची शक्यता आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच आंबेजोगाई, धारूर, केज, येळंब, चौसाळा सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम सरींची शक्यता आहे. आणि मित्रांनो, धाराशिवकडे बघितलं असता धाराशिवच्या देखील बऱ्याच भागामध्ये पुढील 24 तासामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. पुढे आज मध्यरात्रीला हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते धाराशिवकडे. तर पुढील 24 तासामध्ये जबरदस्त पावसाचा जोर या ठिकाणी वाढत आहे. सायंकाळच्या दरम्यान जोर जास्त राहील या ठिकाणी.
तर धाराशिव तसंच हा जो काही परिसर आहे खामगाव, बेलिम, तुळजापूर, भातगली सर्वत्र विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस आणि लातूरमध्ये लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर सर्वत्र विजांचा कडकडाट बघायला मिळू शकतो. पुढील 24 तासामध्ये जोरदार पावसाची शक्यता असून तुरळक भागामध्ये अतिवृष्टी सदृश पाऊस देखील बघायला मिळू शकतो लातूरमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. अहमदपूर, बर्दापूर विजांचा कडकडाट राहील. परळी, गंगाखेड जोरदार पाऊस. परभणीच्या काही भागांमध्ये सेलू, पाथरी, परभणी जोरदार पावसाची शक्यता आहे. पुन्हा बासमत, नांदेड, वाघाळा, भोकर, पेटुंबरी हा जो काही परिसर आहे या ठिकाणी देखील पुढील 24 तासामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. नांदेड परभणीकडे बघितलं असता आज मध्यरात्री हलक्या मध्यम सरी नांदेड वाघाळा जिल्ह्याकडे जोर कमीच आहे. या ठिकाणी जोर कमी बघायला मिळू शकतो पुढील 24 तासामध्ये. मात्र या ठिकाणी मध्यरात्रीला आणि पुढील 24 तासामध्ये मात्र जोर वाढत आहे. तर मित्रांनो हिंगोलीकडे बघितलं असता हिंगोलीकडे विजांचा कडकडाट बघायला मिळू शकतोय. हिंगोली जिल्ह्यामध्ये पुढील 24 तासामध्ये बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे असून दुपारनंतर पावसाचा जोर जबरदस्त वाढत असून रात्रीच्या दरम्यान अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतोय हिंगोली आणि परभणीच्या उत्तर भागाकडे. हिंगोलीमध्ये बघितलं असता या ठिकाणी सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथ विजांचा कडकडाट जबरदस्त अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. विदर्भामध्ये नागपूर जिल्ह्याकडे बघितलं असता पुढील 24 तासामध्ये बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. अधूनमधून काही ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकते. विजांचा गडगडाट सायंकाळच्या दरम्यान असून हलक्या सरी बघायला मिळू शकते. भंडारा, गोंदियाकडे देखील विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी शक्यता पुढील 24 तासामध्ये आहे. तर मित्रांनो गडचिरोली जिल्ह्याकडे बघितलं असता गडचिरोली जिल्ह्यामध्ये दुपारपर्यंत वातावरण कोरडे राहील. अंशतः ढगाळ वातावरण, दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळणार असून सायंकाळच्या दरम्यान रात्रीच्या दरम्यान विजांच्या गडगडाटासह हलक्या मध्यम सरी गडचिरोलीमध्ये आणि चंद्रपूरकडे बघायला मिळू शकते. चंद्रपूरकडे देखील जोर कमी आहे. विजांच्या गडगडाटासह हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. यवतमाळकडे थोडा जोर वाढलेला आहे. पांढरकवडा, रुई, कॅप, दिग्रस, दरवा, नेर, यवतमाळ सर्वत्र विजांचा कडकडाट हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर रात्रीच्या दरम्यान जास्त वाढत आहे. पुढे 24 तासामध्ये यवतमाळमध्ये जोरदार स्वरूपात देखील पाऊस बघायला मिळू शकतो यवतमाळमध्ये. आणि वर्धा जिल्ह्याकडे बघितलं असता वर्धा जिल्ह्याच्या दक्षिण भागाकडे विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. दक्षिणेला जोर जास्त आहे वर्धा जिल्ह्यामध्ये. तर अमरावतीकडे विजांचा गडगडाट राहील. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते पुढील 24 तासामध्ये. तर या ठिकाणी अकोलाकडे बघितलं असता अकोला जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. पुढील 24 तासामध्ये अंशतः ढगाळ वातावरण, दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळणार असून सायंकाळ आणि रात्रीच्या दरम्यान जोरदार पावसाची शक्यता आहे अकोलाच्या काही भागामध्ये. तर या ठिकाणी बालापूर, शेवगाव तसंच या ठिकाणी हा जो काही परिसर आहे या ठिकाणी जोर जास्त बघायला मिळू शकतोय. अकोट, तेल्हारा जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी वाशिममध्ये बघितलं असता वाशिममध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस पुढील 24 तासामध्ये बघायला मिळू शकतोय. रात्रीच्या दरम्यान वाशिम जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता. रिठाड, रिसोड, वाशिम, मंगळूरपेर, कारंजा, खेरडा, मरसूल, मालेगाव सर्वत्र या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता पुढील 24 तासामध्ये आहे. आणि बुलढाणाकडे देखील जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. भापूर, रिसोड तसंच लोणार हा जो काही परिसर आहे, मेहकर, चिखली, बुलढाणा, मोटाला, खामगाव सर्वत्र जोरदार पाऊस. देऊळगाव राजा, सिंदखेड राजा या ठिकाणी देखील जोर जास्त आहे. तर मोटाला, खामगाव, मलकापूर, जामोद हलक्या मध्यम सरी. खानदेशात देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर विजांचा कडकडाट हलक्या मध्यम सरी. धरणगाव, एरंडोल, अमळनेर मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. धुळे जिल्ह्याकडे धुळे, साक्री, चिमठाणे, दोंडाईचा हा जो काही परिसर आहे धुळे जिल्ह्यामध्ये धुळे, साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस शक्यता आहे. जोर जास्त बघायला मिळू शकते. नंदुरबारकडे नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, खर्नी, नावपूर, विसरवाडी सर्वत्र विजांचा गडगडाट राहील. पुढील 24 तासामध्ये या ठिकाणी जोर वाढत आहे. दुपारनंतर जोर जास्त बघायला मिळू शकतोय नंदुरबार आणि धुळे जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.